तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजाना.
म्हणून तुला पोरगी देतोय.
आता विचारूया आपल्या ड्रायव्हरला, बोटीमध्ये प्लस गाडीच्या आतमध्ये अडकलेला, त्याला कसं वाटलं ते. हा बघा, हा स्नॅप त्याने आम्हाला गाडीमध्ये बसून पाठवलाय. सो नमस्कार मंडळी, मी प्रसाद सावंत पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. अँड आज आहे रविवार, रक्षाबंधन होतं काल आणि आज पण सुट्टी आहे, त्यामुळे निघालो आहे मी एका ट्रिपसाठी. बरेच दिवस आपण एकही ट्रिप केली नव्हती, पण आज सगळ्यांना सुट्टी होती मित्रांना, तर म्हटलं एक ट्रिप करूया. पण आज बाईकने जायच्या ऐवजी पुन्हा एकदा आम्ही चाललो आहे. लास्ट टाइम तुम्ही जी गाडी बघितली होती किया सॉनेट, तर त्या सॉनेट गाडीमधून आम्ही चाललेलो आहे. आणि आपल्यासोबत आहेत आपला बिनपगारी फुल अधिकारी Akshay Nikam as a driver. त्यानंतर इकडे आहे नीरज साळवी आणि चिन्मय. तर असे आम्ही ती चौघजणं चाललो आहे. बघूया कुठे जायचं ते ठरलं आहे आमचं. तसं दिवेआगर बीचपर्यंत जायचं आहे, पण बघूया अक्षयच्या ड्रायव्हिंगवरती डिपेंड आपण तिथे पोहोचू की नाही ते. सो भेटतो तुम्हाला. आता आपण पोहोचलो जे एन पी टी रोडला, पळस्पे फाट्याच्या जवळ आलो आहे. तर तिकडे जाऊन नाश्ता करू थोडं पुढे जाऊन, आणि त्यानंतर आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. आत्ता सकाळचे नऊ वाजले आहेत. सो भेटतो तुम्हाला पुढे जाऊन. तर मित्रांनो, आपण आता थांबलेलो इथे जोशी वडेवाले म्हणून माझ्या पाठीमागे आहे, तर तिथे आम्ही थांबलेलो, नाश्ता केला अँड इथून आता निघतोय पुढे. आपण जाणार आहोत दिवेआगरला, पण डायरेक्ट दिवेआगरला जात नाही आहे, थोडा वेगळा रोड घेणार आहे. मुरुडपर्यंत आम्ही रोहा मार्गे मुरुडला जाणार आणि तिकडनं मग कोस्टल रूटने दिवेआगरपर्यंत जायचं आहे. आजचा दिवस ऑलमोस्ट आपला गाडीमध्ये फिरण्याचाच आहे. बीचवर थोडा वेळ, एकदा एखाद दुसरा तास आम्ही टाइमपास करू, पण बाकी मित्रांसोबत थोडा वेळ घालवायचा होता, थोडं फिरायचं होतं आणि आपल्याला नवीन गाडी चालवायची पण होती, तर त्यासाठी आम्ही निघालो आहे. हे ही आपल्या मित्राची किया सॉनेट. अँड जमलं तर आज जर वेळ भेटला, वातावरण तसं खूप चांगलं झालं आहे. पाठीमागे आपल्या आहे तो मुंबई गोवा हायवे आहे. अँड आता थोडा थोडा पाऊस पडत होता थोड्या वेळापूर्वी, म्हणजे पाठीमागे बघा तुम्ही पूर्ण चिखल झाला आहे. थोड्या वेळापूर्वीच पाऊस पडत होता, आम्ही थांबलो तेव्हा, अँड निघालो तर पुन्हा पाऊस थांबलाय. मला दिसत असेल पाण्याचे थेंब. म्हणजे आता इथे मुंबई गोवा हायवेला आल्यावर पाऊस येणार जाणार येणार जाणार असंच करणार आहे. सो चला निघूया आता.
त्या तिथे आपली किया उभी आहे आणि हे आता आपण जेट्टीवरती चढलोय. आपण अप्पर डेकला आलोय. आगरदांडा ते दिघी असा आपला जेट्टी प्रवास आहे आणि इथून आम्ही दिघीला उतरणार. दिघीवरनं पुढे आपल्याला दिवेआगरला जायचं आहे. म्हणजे अजून तासाभराचा प्रवास आहे आपला. आपला प्रवास जो आहे तो सुरू झाला. इथे मोटरमनची केबिन आहे इकडे
अक्षयला सांगायला पाहिजे होतं, आत्ता मधून बाहेर आहे.
आणि आपला मित्र अक्षय आहे तो तिकडे पाठीमागे. आपली जी पुढे गाडी दिसते त्या टेम्पोच्या पाठीमागे, त्या गाडीमध्ये अडकलेलं आहे. पार्किंग एवढी टाईट आहे की दरवाजा पण खोलू शकत नाही, त्याच्यामुळे तो आतमध्ये अडकून पडलाय. आणि इथे माझे मित्र नीरज आणि चिन्मय मजा घेताना. बिचारा आमचा ड्रायव्हर, त्याला एक वेळचं जेवण द्यायला पाहिजे ना. का बोलतो नीरज? एक वेळचं जेवण देऊ त्याला.
एक वेळचा देऊ,
हा, एक वेळचं जेवण देऊ त्याला, आम्ही बिचाराला खुश करू.
दोन भाकरी एक कांदा देऊ.
दोन भाकरी एक कांदा. नाही, एक भाकरी दोन कांदे देऊया, जास्त नाही द्यायचं.
ना मुझे है खबर, ना मुझे है खबर, चल रहे हम
पोचत आलो आपण दिघी.
अजनबी.
भागो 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 भागो.
कुठं तरी उडवली डायरेक्ट, थांबली पण नाही. धूम धूम धूम.
तो तो गेला पण अरे काय बोट थांबायला पण दिली नाही पब्लिकने. आपला मित्र गाडी काढतोय.
का आला आता नाही काढतोय.
ए बाईक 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 पडली, बाईक पडली, बाईक पडली.
कोणाची बाई?
असेल कोणाची तरी. निघाली आपली किया. एकच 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 एकच.
सो झाला आपला जेट्टीचा प्रवास इथेच संपला. आता उतरायचं आणि निघायचं. आपण तर बाहेर आलो. आता विचारूया आपल्या ड्रायव्हरला, बोटीमध्ये प्लस गाडीच्या आतमध्ये अडकलेला, त्याला कसं वाटलं ते.
मॅप दाखव त्याचा.
त्याने आम्हाला स्नॅप केलाय गाडी. हा बघा, हा स्नॅप त्याने आम्हाला गाडीमध्ये बसून पाठवलाय. आम्ही लोक बोटीमध्ये वरती फिरत होतो डेकवरती. ही समोर जेट्टी आपली आणि आमचा ड्रायव्हर. सो ड्रायव्हर साहब, कैसे लगा आपको बोट में बैठ के?
भाई, काय एवढा गरम होत होता त्याच्यामुळे दरवाजाच उघडायला जागा नाही.
<laughs> गाडी चालू ठेवायची.
नाही, चालू ठेवायचं. पेट्रोल स्वस्त नाही ना, महाग आहे.
हो बघा, हा माणूस सांगतो आम्हाला पेट्रोल स्वस्त नाही. जरा म्युझिक बंद कर ना. हा माणूस आम्हाला सांगतो पेट्रोल स्वस्त नाही. जरा एव्हरेजचा हे दाखव रे. इको मोडमध्ये या माणसाने आम्हाला दहा पॉईंट आठचा एव्हरेज करून दिलाय.
मग घाट
हायवे वरती.
हाच तो माणूस
घाटात हे भाई, घाटातले रस्ते होते, खराब रस्ते गावातले.
म्हणून एवढा कमी.
भाई, इंजिन एवढा Response.
What do you say Chinmay?
एकदम काय बोलणारच नाही.
तुझी गाडी हायवेवरती तू जाऊ दे, पण तू सिटीमध्ये तरी एवढा कमी एव्हरेज काढतो का?
भाई,
अंधेरीच्या ट्रॅफिक मध्ये साडेबारा मिळतं ॲव्हरेज मॅन्युअलला.
आणि ऑटोमॅटिक असून पण या माणसाला एव्हरेज, तो पण इको मोडमध्ये.
भाई, स्पोर्ट मोड मध्ये मी पळत होतो.
आम्ही रेकमेंड करणार नाही या ड्रायव्हरला. चेहरा बघून घ्या, हा ड्रायव्हर आपल्याला नको आहे पुढच्या वेळेला.
हा ड्रायव्हर ॲव्हरेज बघत नाही, हा फक्त मजा बघतोय.
रेटिंग रेटिंग दे भाई.
गाडी चालवायची गाडी चालवायची मजा घेतो.
मजा बघतो. हम्म. तर मालक, तुमचं काय म्हणणं आहे?
What do you Chhotu?
याला तुम्ही रेकमेंड कराल का या ड्रायव्हरला?
फालतू, एकदम फालतू. नाही नाही भाई, बिलकुल नाही.
One of the finest drivers.
Two and half star rating out of fifty.
ते बघ, ते समोर आहेत ना ते Rider
हे बघ, हे हे ओरिजिनल रायडर जे असतात ना ते, हे बघ, बी एम डब्ल्यू वगैरे
एक आहे, हा, एक आहे ते इकडे गाडी चालवतो म्हणून, नाहीतर आज इकडे
असतात, गिअर घालून
गिअर
ट्रायम्फ
भाई, तयार होऊन भाई, फ्रेश ब्रेश होऊन तसा.
घालून के टी एम आणि हे आणि नकली रायडर आहे बघा.
नाहीतर आज इकडे गाडी चालवायची होती म्हणून, नाहीतर ट्रायम्फ असते आज आपल्या.
हो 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 हो. तर मित्रांनो, आत्ता आपल्याला पुढे जायचं आहे दिवेआगर बीचपर्यंत. इथून मे बी किती टाईम दाखवते? ट्वेंटी फोर मिनिट्स, अजून चोवीस मिनटं दाखवते दिवेआगरसाठी. सो मी तुम्हाला डायरेक्टली आता दिवेआगर बीचवरती जाऊन भेटतो.
हो.
तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत दिवेआगर बीचवर. आल्या आल्या पहिली केली आम्ही ए टी व्हीची सफर आणि त्यानंतर फेरफटका मारत आम्ही आतमध्ये बीचपर्यंत आलो आहे. पाठीमागे आपले मित्र आणि तिकडे चिन्मय काहीतरी शंख शिंपलंय, काहीतरी दिसलंय त्याला, तर ते बघतोय. आम्ही ऑल ऑलमोस्ट जवळपास सांगतो तुम्हाला, ह्या गाड्या उभ्या आहेत ना, त्याच्या पुढे जाऊन आम्ही थोडं म्हणजे ऑलमोस्ट नाही म्हटलं तरी पाचशे पाचशे मीटर असेल एवढं डिस्टन्स आम्ही चालत आलो. आणि हे बघा समुद्राचं पाणी, पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे ना आणि पाणी बाहेर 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 येतच चाललंय. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे बीचवर गर्दी नाही आहे अजिबात. या इकडे खाडी आहे समोर, ही जी जाते आहे इकडे ती खाडी आहे. अँड हा आपला दिवेआगर बीच मुंबईपासून अवघ्या पाच तासांच्या अंतरावर आहे. वन डे डेस्टिनेशन म्हणून पण तुम्ही येऊ शकता. सकाळी लवकर निघा, पाच तासात तुम्ही दिवेआगर बीचला पोचा. त्यानंतर दिवेआगरच्या इथे तुम्ही जर स्टे करत असाल तर दिवेआगरला सुवर्ण गणपती आहे, त्या गणपतीचं दर्शन घेऊ शकता. त्यानंतर जवळच श्रीवर्धन आहे, हरिहरेश्वर आहे, तिकडे तुम्ही जाऊ शकता. येतानाचा आमचा रस्ता आहे तो तुम्ही बघितला असेल की डायरेक्टली दिवेआगरला नाही येता आम्ही रोहा मार्गे आगरदांड्याला आलो, कारण की आपल्याला खाडीचा म्हणजे कोस्टल रूटचा थोडासा आस्वाद घ्यायला मिळेल. मग आगरदांडा ते दिघी आम्ही बोटने आलो आणि त्यानंतर पुढचा एक अर्ध्या तासाच्या आतमध्येच आपण दिवेआगर बीचला पोहोचतो. तर असा हा रस्ता, खूप भारी वातावरण आहे एकदम, म्हणजे जवळपास गावावरनं आलो त्यानंतर मी कुठे फिरायला गेलो नव्हतो, तो आज फायनली बाहेर पडलो. गाडीचं पण मी बाईकचं सर्व्हिसिंग वगैरे केलं आहे, पण बाईक चालवायला पण वेळ भेटत नाही आहे. थोडासा पर्सनल कामांमध्ये बिझी आहे, त्यामुळे बाहेर कुठे जाता येत नाही आहे. पण सध्या पुन्हा एकदा एक सफर करायचा चान्स मिळाला आणि नेकी और पूछ पूछ मी माझ्या मित्रांबरोबर डायरेक्टली निघालो. अँड आता इथे थोडा वेळ बीचवरतीच थोडा आस्वाद घेतो, या हवेचा मनमुराद आनंद लुटतो. आणि चला आपण आपल्या मित्रांना भेटूया, त्यांना इथे कसं वाटतंय ते पण विचारून घेऊया. तर इथे आपले मित्र उभे आहेत, तर नीरज आणि अक्षय, मला सांगा तुम्हाला इथे वातावरण, हा बीच कसा वाटला?
खूप चांगलं लोकेशन आहे, वातावरण पण खूप मस्त आहे, ढगाळ आहे एकदम, खेकडा आहे.
माझ्याबरोबर फिरण्यात आपण लास्ट टाइम I थिंक श्रीवर्धनला गेलेलो, त्यानंतर आता या बीचवर, त्याच्या आधीमध्ये अलिबागला गेलेलो. म्हणजे हल्ली आम्ही बीच साईडच, कारण की इथे कोकणामध्ये आपल्याला बीच साईडला येण्यासाठी खूप चांगले चांगले बीचेस आहेत कोकणात येत असाल तर, तर तिकडे फिरायला खूप जास्त चांगलं आहे.
मी जाऊ मी बीचवर जातो आणि गाणं गातो, तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजाना.
म्हणून तुला पोरगी देतोय, म्हणून तुला पण.
आपण आता चिन्मयला पण विचारूया की त्याला इथे कसं वाटलंय. सो चिन्मय, मिस्टर चिन्मय, तुम्हाला या बीचवर कसं वाटलं, लोकेशन कसं वाटतंय?
छान वाटतं. या शहरामध्ये बबल रॅप फोडल्यानंतर इकडे या शिंपल्या फोडायला मजा येते.
हे बघा,
ही फोडली.
प्रत्येकाचा आनंद लुटण्याचा वेगवेगळा प्रकार आहे. तसंच चिन्मय इथे बीचवर असलेले शिंपले फोडत बसलाय आणि इथे काही लोक जे आहेत ते गाड्या चालवत आहेत. तर आता मी माझ्या मित्रांसोबत थोडा वेळ इथे या बीचवरती थोड्या सुंदर नजाऱ्यांचा, या हवेचा, या वातावरणाचा आस्वाद घेतो आणि तुम्हाला निघाल्यावर भेटतो.
A few moments later.
So friends, finally आपली इथनं निघायची वेळ झाली आहे. आता वेळ झाली आहे दुपारचे तीन वाजलेत. सो इथनं आता निघूया, बघूया आता रस्त्यामध्ये आपल्याला सुवर्ण गणेश मंदिर आहे ते बघायचं आहे दिवेआगरचं. खूप फेमस मंदिर आहे, इकडे आलं तर नक्की बघा. आणि आपण स्टे नाही करणार आहे, आपण निघणार आहे आजच, कारण की उद्या चिन्मयला वगैरे कामावर जायचं आहे. सो चला, बीचला फायनली बाय बाय करायची वेळ झाली आहे. बाय बाय बीच, निघतो आम्ही, भेटूया पुढच्या वेळेला नेक्स्ट ट्रिपमध्ये. Bye bye. मित्रांनो, एक शेवटची विनंती तुम्हाला बीचवरून निघण्यापूर्वी. हा इथे बघा कचरा दिसतोय तुम्हाला बीचच्या बाहेर. पावसाळ्यामध्ये जेव्हा खूप जास्त भरती येत असते त्यावेळेला समुद्र आपल्या पोटात काहीच ठेवत नाही. माणसाने पेरलेला जो कचरा आहे तो सर्वच्या सर्व बाहेर फेकतो. आणि या कचऱ्यामध्ये तुम्ही बघत असाल जास्तीत जास्त प्लॅस्टिक आहे. हा सर्व जो आहे कचरा तो पूर्णपणे प्लॅस्टिकचा कचरा आहे. तर एक कळकळीची विनंती तुम्हा सर्वांना की जर तुम्ही बीचेसवरती किंवा समुद्रकिनारी कुठल्याही फिरायला जात असाल तर मी सांगेन की तुम्ही जो कचरा करता किंवा ज्या प्लॅस्टिक बॉटल्स, खाण्यासाठी जे खाद्यपदार्थ घेऊन जाता किंवा इतर काही, तर ते सर्व तुमच्या बरोबर एक पिशवी बाळगा, त्याच्यामधनं आलात तसं रिटर्न घेऊन जा. आपल्याला मुंबईमध्ये कचरा विघटन केंद्र वगैरे भेटतात किंवा तुम्ही ज्या गावात राहत असाल तिथे कचऱ्याची विल्हेवाट करण्यासाठी एक स्वतंत्र केंद्र असतं, तर तिथे नेऊन द्या. कचरा कुंडीमध्ये टाका, पण प्लीज बीचवर कचरा टाकू नका.